महाराष्ट्राच्या राजकारणातलं एक रोखठोक भूमिका घेणारं नाव अर्थातच अजितदादा पवार. अजितदादा पवार यांचा विमान अपघातामध्ये दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना आत्ता समोर येते आहे आणि आपण पाहतोय ही घटना ठिकाणावरची दृश्य आहेत. अजितदादा पवार यांचं विमान ज्या ठिकाणी कोसळलेलं आहे तिथली ही दृश्य आपल्याला पाहायला मिळत आहेत. विमानाने पेट घेतलेला आहे आणि आजूबाजूचे सर्व त्या गावखेड्यातली माणसंसुद्धा त्या ठिकाणी विमान अपघात या ठिकाणी पोहोचलेली आहेत. प्रचंड मोठी ही राजकीय पोकळी कधीही भरून न निघणारी आहे आणि राजकीय पोकळी असेल, सामाजिक पोकळी असेल, पण राजकारणातलं एक रोखठोक भूमिका घेणारं नेतृत्व म्हणजे अजितदादा पवार यांच्याकडे पाहिलं जायचं. भावी मुख्यमंत्री म्हणून अजितदादा पवार यांच्याकडे सर्वजण पाहत होते, पण महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक उपमुख्यमंत्री म्हणून ज्यांनी काळ गाजवला आणि रोखठोक राजकारणामध्ये भूमिका घेणारं नेतृत्व म्हणून अजितदादा पवार यांच्याकडे पाहिलं जातं. पण आता तो आवाज, तो रोखठोक भूमिका घेणारं नेतृत्व आता आपल्यात राहिलं नाही, याची खंतसुद्धा संपूर्ण महाराष्ट्र व्यक्त करतो आहे आणि प्रत्येकजण पोस्ट टाकता आहे की अजितदादा पवार यांना भावपूर्ण श्रद्धांजली. ही राजकीय पोकळी आहे, कारण राजकारणामध्ये एवढा काळ ज्यांनी घालवला आणि राजकारणातला गावगाड्यातला कडानकडा ज्यांना माहिती होता, कार्यकर्त्यांच्या सोबत ज्यांची नाळं जुळलेली होती, असं नेतृत्व हरवल्यामुळे महाराष्ट्रभर सध्या दुःख व्यक्त केलं जात आहे. अजितदादा पवार हे महाराष्ट्रातल्या अनेकांच्या मनावरती अधिराज्य गाजवणारं नेतृत्व होतं आणि अजितदादा पवार आता राहिले नाहीत याची खंत प्रत्येकाची झोप उडवणारी आहे. प्रत्येकाच्या मनामध्ये वेदना झालेल्या आहेत, कारण अजित पवार हे नेतृत्व उभ्या महाराष्ट्राला एक प्रेरणादायी नेतृत्व होतं. कारण पवार घराण्यातलं उभरतं नेतृत्व म्हणून ज्यांच्याकडे बघितलं जात होतं, अर्थातच अजितदादा पवार आता राहिले नाहीत याची खंत संपूर्ण महाराष्ट्राला आहे. आणि आपण हा व्हिडिओ पाहतोय ज्या ठिकाणी विमान अपघात झालेला आहे, प्रचंड पेट त्या ठिकाणी विमानाने घेतलेला आहे आणि तुम्ही हा व्हिडिओ कुठून पाहताय आणि अजितदादा पवार यांना आपण या व्हिडिओच्या माध्यमातून एक भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करूया आणि प्रत्येकानं एक कमेंट करूया, भावपूर्ण श्रद्धांजली दादा. आणि हा शेवटचा निरोप आपण आदरणीय अजितदादा पवार यांना देऊया.